राजा शिवछत्रपतींना वंदन करून आज मशालचा 31वा वर्धापन दिन. मशाल ज्यांनी ह्या तालुक्यात, ह्या जिल्ह्यात चालू केली, ते आज त्यांचा वाढदिवस आणि त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री कैलासवासी लक्ष्मीबाई पाटील यांचं अर्धपुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ह्या जिल्ह्यासाठी, ह्या तालुक्यासाठी झटणारे राजकारणातले आमचे मार्गदर्शक माननीय विश्वनाथजी पाटील साहेब, तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील साहेब, मॅडम आपलं नाव श्रिया पाटील या अभिनेत्री आहेत त्या, परमपूज्य बाबाजी नमस्ते, सर्व मान्यवर, मी नावं घेत नाही, सर्व सन्माननीय व्यासपीठ, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष इथे आहेत आणि पाटील साहेबांच्या प्रेमापोटी जमलेले सर्व आपण बंधू आणि भगिनींनो, शरद पाटील साहेब आपल्याला आठवतं की नाही मला माहीत नाही. आपण एक 1999ला एक कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेला पालकमंत्री होते विष्णूजी सवरा साहेब, कैलासवासीचे, आपल्यात आता नाही आहेत. आणि त्यावेळेला मी राज्यमंत्री होते. तो कार्यक्रम झाल्यानंतर मला वाटतं पहिल्यांदाच मी आपल्या कार्यक्रमाला आले. याचा अर्थ आले म्हणजे त्यांच्यावर राग नाही माझा, त्यांनी मला पहिल्यांदाच कार्यक्रमाला बोलावलं. 30 वर्ष झाली त्याला, 30-31 वर्ष. पण आमच्यामध्ये काही मतभेद, गैरसमज असं काही नाही. मलाही त्यांचा मशाल पेपर आवडतो, मीही वाचते नेहमी, व्हॉट्सअपवर आता टाकत असतात तेही मी पाहते. पण एखाद्या माणसाने इतकी वर्ष ह्या पत्रकारितेत तग धरून राहावं, ही मला वाटतं शरद पाटील आपलं एक पहिलंच उदाहरण आहे. त्याच्यामुळे माझा आणि त्यांचा परिचय तसा 95 पासून झाला, 95-96, म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा आमदार झाले तेव्हा. पण 92 साली मी जेव्हा पालघर तालुक्याची उपसभापती झाले, तर त्यावेळेचे आमचे जिल्हा प्रमुख होते उदयबंधू पाटील, यांच्याकडनं तुमचा नावाचा सतत उल्लेख होत असे आणि मग नंतर आपली भेट झाली त्याच्यामध्ये. परंतु आपलं काम खरं तर पत्रकार आणि राजकारणी लोक यांचं फारसं जमत नाही, म्हणजे मधून विस्तो जात नाही असं आपल्या ग्रामीण भागात म्हणतो आपण.
पण त्यांनी म्हणजे एखाद्याच्या विरोधात लिहिलं पण आणि त्यांच्या जवळ जाऊन बसले पण, अशी पत्रकारिता ही प्रथमच माझ्या, म्हणजे मी एवढी वर्ष पत्रकार पाहिले, मी पत्रकारांविषयी अजिबात माझं वाईट म्हणण्याचं हे नाही, पण एवढं स्पष्ट लिहिणं तरी आज ही काळाची गरज आहे. कारण पूर्वीचे पत्रकार आणि आत्ताचे पत्रकार हे फार याच्यात जमीन आसमानाचा. आम्ही पत्रकार मी पाहिले. आज माझी राजकारणात काम करत असताना जवळजवळ 50 वर्ष पूर्ण होते. मी 1976 सालापासून या राजकारणात प्रवेश केला, पण हे यांची पत्रकारिता खरं लिहिणं, आणि आता ही 5 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये होते, जे काही तुम्ही खरं लिहिता पण न घाबरता, नाही तर काय होतं काही पत्रकारांचं आम्ही खरं सगळं लिहितो आणि एक 3-4 दिवसांनी जे लिहिलं गेलं त्याबद्दल आम्ही दिलगिरी आहोत. मगाशी आपण भाषण करताना सांगितलं, जे लिहिलं ते लिहिलं, मी बोललो ते बोललं, असं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रात झालं. बाळासाहेब, सन्माननीय बाळासाहेब सरसेनापती, ते एखादी गोष्ट बोलले, मी बोललो, मागे यायचं नाही, तसं आपलं आहे. आणि तुम्ही जी परिस्थिती काढली, ज्या परिस्थिती अनेक परिस्थितीतून आपण पुढे आलात, पण तुमचं एक आहे, एक गुण तुमच्याकडून घेण्याचं आहे. आजच्या ही सगळी जी मुलं तरुण पिढी आहे त्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही तरुण आहात म्हणजे मी खूप म्हातारी आहे असं मला म्हणायचं नाही. त्याच्यामुळे मगाशी आता म्हटलं ना त्यांनी की त्यांचं वय मी सांगणार नाही, त्यांनी पत्रात म्हटलंय माझा 54वा वाढदिवस आहे. हां, त्याच्यामुळे तुम्ही जरी नाही म्हटलं तरी सगळ्यांना माहिती आहे. कारण असं म्हणतात की वाढदिवस असला की वय कोणाला सांगू नये, पण मला असं वाटतं कशाला लपवायचं, उलट समोरच्यांनी म्हटलं पाहिजे. आता प्रकाश पाटीलना जर मी विचारलं तुमचं वय किती, तुम्ही मला म्हणा तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात खूप. पण मग समोरचा माणूस जेव्हा वय सांगतो तेव्हा असं आपल्यासारखा विचार करतो, अरे ह्या वयात सुद्धा माणूस एवढं काम करू शकतो, म्हणजे ही एक कौतुकाची थाप आहे. पण तुम्ही ज्या संघर्षातनं पेपर काढला, त्याची म्हणजे जी ज्योत लावली त्याची आता मशाल झाली, तर त्या ह्याच्याने खरं तर तुम्हाला तरुण पिढीला सांगण्याचा माझा एक उद्देश आहे. त्यांनी एक दाखवून दिलं, मगाशी भाषणात उल्लेख झाला की आता बाई प्रेग्नंट राहिली की तिला त्या ह्याचे धडे दिले जातात की त्याच्यामध्ये काय काळजी घ्यावी. पूर्वी हे काही नव्हतं, त्याच्यामुळे तरीसुद्धा त्यांनी आईने त्यांची जेव्हा त्यांच्या गर्भाशयात वाढ होत होती त्यावेळेला आईने काय धडे दिले असेल, शेवटी आईपेक्षा मोठा गुरु या जगात कोणी नाही.
बाकी कुणी हे नसेल, असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तर त्या पद्धतीनं त्याने आईच्या अर्धपुतळ्याचं जे अनावरण केलं, हा आत्ताच्या तरुण पिढीला त्यांचा हा आदर्श आपल्याला घेऊन पुढे तुम्ही चाललं पाहिजे. तुम्ही जगात किती पैसा कमवा, तुम्ही जगात किती संपत्ती जमवा, पण आईबाबांचा आशीर्वाद जर तुम्हाला जमवता आलं नाही तर आपली प्रगती कधीच होऊ शकत नाही. एखाद्या याचा शेजारच्याचा शाप घेतला तरी चालेल, परंतु आई वडिलांचे आशीर्वाद हे आपल्या पाठीशी सदैव असले पाहिजेत आणि ते असणार आहेत. आपण पाटील साहेब, आपण मला ज्या ह्याच्याने आपण बोलावलात आणि मी तुमचं पत्र जेव्हा मला मिळालं तेव्हाच ठरवलं मी कार्यक्रमाला जाणार आहे. आणि मला खूप बरं वाटलं की तुम्ही ते बिनधास्त लिहिता. माझ्यासारखं आहे, माझा स्वभाव तसंच आहे. समोरच्याला प्रकाश पाटील किंवा विश्वनाथ पाटील साहेब मला फार जवळून ओळखत असतील, जे आहे ते स्पष्ट. नाही तर असं म्हणतात एखाद्याला ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं, तसं माझ्याकडे नाही, आहे ते स्पष्ट बोलायचं. स्पष्ट बोलणारी माणसं आहेत ना, ही कधी घातकी नसतात. जे आहे ते तोंडावर बोलला आपण, तसं शरद पाटलांचं आहे. पण मला एक त्यांची कौतुक आहे, ते आजपर्यंत माझ्या विरोधात काही लिहिलंच नाही त्यांनी कधी. म्हणजे याचा अर्थ मी गेले इतक्या वर्षात चांगलं काम केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आजही लोक मनीषा निमकर हे नाव आदराने घेतलं जातं. त्यांनी एक मी आपला अहवाल काढला होता, अहवालाविषयी छान त्यांनी हे दिली, एक मुलाखत घेतली होती माझी. तर त्या दृष्टीनं तुम्ही ज्या पद्धतीने तुमची पत्रकारिता ठेवली आहे चालू, तशीच चालू राहू द्या. भ्रष्टाचाराला वाचा ही फुटलीच पाहिजे. फक्त मगाशी त्यांनी म्हटलं की आम्हाला सोडा, तसं नाही. आपण काय होतं, एखाद्याने आपली चूक आपल्याला दाखवली तर आपण
सोडा, नसेल तर आम्हाला मारून टाका.
पण ते ह्या याच्यामध्ये आपण जे स्पष्ट लिहिता त्याच्यामुळे काही काहींना खटकतं, हे करतं. पण आत्ताच्या ह्याच्यात जो 5 वर्षाचा जिल्हा परिषदेचा कारभार आहे, काय झालं त्याच्यामध्ये आपण ज्या पद्धतीनं ही पत्रकारिता चालू ठेवली आहे ती तुम्हाला अशाच तुमच्या मशाल कुटुंबियाला माझ्याकडून शुभेच्छा. आणि तुम्ही वाढदिवस जो तुमचा आहे तर असंच तुम्हाला हे मिळू, कारण शेवटी तुमचं यश तुमच्या नावातच आहे. आईवडिलांचं यश आणि संपत्ती हे दोन्ही तुमच्या नावामध्ये आहे. त्याच्यामुळे अशीच तुम्ही आईवडिलांची जी सेवा केली आहे त्याच्यामध्ये तुमच्या यशाला कुणीही रोखू शकत नाही. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते. पुढील तुमचं आयुष्य हे चांगलं आरोग्यदायी जावं एवढी प्रार्थना करते आणि मला ह्या कार्यक्रमाला बोलावल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.